पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक आहे. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबतची निवड प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. बैठकीच्या समारोपावेळी पंतप्रधान मोदी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. अमित शाह, राजनाथ सिंग, JP नड्डांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरनं जोडले गेले आहेत. रामराजे, काय अपडेट्स द्याल?
बिलकुल, अतिशय महत्त्वाची बैठक आहे, कारण या बैठकीमध्ये सर्वच महत्त्वाचे नेते भाजपचे असणार आहेत. सध्याचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असणार आहेत आणि त्याचबरोबर संघटन मंत्री BL Santosh देखील असणार आहेत आणि समारोपाला पंतप्रधान नरेंद्र मोदी असणार आहेत. या बैठकीमध्ये देशभरातील संपूर्ण राष्ट्रीय अध्यक्ष नियुक्तीच्या संदर्भातची प्रक्रिया, त्याचबरोबर कार्याध्यक्ष नेमावा का या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा होणार आहे. कारण कार्याध्यक्ष नेमून मग काही कालावधीनंतर त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करावा का, अशा अनेक गोष्टी आहेत. त्याचबरोबर भाजपचे सदस्यत्व अभियान, कारण आता महत्त्वाच्या राज्यामध्ये निवडणूक आहेत, अशा वेळी भाजपला पुन्हा एकदा सदस्यांना चार्ज करणं, जो कोर वोटर आहे त्यांना पुन्हा एकदा चार्ज करणं, या सर्वच मुद्द्यावर जे आहे ते आज चर्चा होणार आहे. त्यामुळं पुढील कार्याध्यक्ष कोण असेल किंवा राष्ट्राध्यक्ष कोण असेल याचं संपूर्ण कालावधी, नावं आणि त्याचबरोबर ही नोंदणी मोहीम या सर्वच मुद्द्यावर आज या बैठकीमध्ये सखोल चर्चा होईल.
निश्चितच रामराजे, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊच. तुर्तास धन्यवाद.